Hi, hello, good evening. तर मी 2-3 महिने किंवा त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी, मला काय आता आठवत नाही, तर मी काही ब्लॉग बनवले नव्हते, कारण आमच्या फॅमिलीमध्ये एक फॅमिली मेंबर ऑफ झालेला होता. सो त्यामुळे तर उद्या आहे आपले गणपती उत्सव, उद्यापासून चालू होणार आहे. पण आज आम्ही आपल्या घरी बाप्पा आहेत आणि आज आम्ही बाप्पाची मूर्ती आणलेली आहे. तर मी आगमनाची काही व्हिडिओ काही बनवली नाही, तर मी तुम्हाला दाखवतो बाप्पा. चला बघा, ही बघा आधी आपली बाप्पाची मखर, हे सगळं इथं आपला उद्याचा हे पूजेचं सामान आणि इथे आपला बाप्पा. तर बाप्पाचं मी उद्या फेस दाखवेल आणि पूजा वगैरे जसं काही जमेल तसं दाखवेल. मम्मीची गडबड, आमच्या आजीची गडबड, सगळं मी तुम्हाला दाखवेल. तर चला आधी आपण ब्लॉगचा इंट्रो बघू, मग आपण ब्लॉगला उद्यापासून सुरुवात करू. तर भेटू आपण डायरेक्ट सकाळी. मॉर्निंग. तर आज आहे आपल्या बाप्पाचा दिवस, आज आपल्या बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस. तर खूप गडबड चालू आहे. तर आता सध्या मी नवीन कपडे नाही घातले, तर ठीक आहे, आपण नंतर नवीन कपडे घालू आणि परत तुम्हाला एकदा माझा कपडा दाखवेल कसा वाटतो लुक, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर खूप गडबड चालू आहे बाहेर, मम्मी जेवण बनवते, आजी मोदक बनवते आणि मी माझं काम करतो. थोडा मखारीचा थोडा काम बाकी आहे, तर तो मी पूर्ण करतो आता. चला.
तर गाईज आमची बसले इथं नैवेद्य करायला मोदकांचा. तर आमची कारण की म्हणजे आमची आजी खूप भारी नैवेद्य बनवते, मोदकांचा शेप वगैरे एकदम चांगला येतो. तर मी इथे आधी मखारीचा जो अर्धा अर्धा काम राहिले, जसे की आपल्या एकवीरा आईची देवी किंवा त्या तिचे म्हणजे बरेच काही काही मखारीत जे आपल्याला ठेवायचं आहे, पात्री म्हणजे गौरींची पात्री जी आम्ही गणपतीने वापरतो ते वगैरे सर्व ठेवायचं होता. तर ते मी माझं काम पूर्ण करतो आहे. तर जस्ट एक आपण क्लिप घेतली तिथे ब्लॉगमध्ये टाकण्यासाठी. तर कसं वाटले तुम्हाला डेकोरेशन आणि माझी एकवीराई तुम्हाला कशी वाटते ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आता इथे मी कळस सजवायला घेतलं आहे. काही नाही, म्हणजे जस्ट एक तांब्यावर नारळ ठेवून एक आमच्यात असतं, म्हणजे सर्वांच्यात असतं तसं एक कळस, तो त्याला नीट कुंकू हळद वगैरे लावून ठेवतो आहे.
तर अशा लई कशी गडबड असते गणपतीच्या टायमाला, कारण की माझा आवडता सण आहे गणपती. मला लय आवडतं गणेशोत्सव. आणि काही नाही, तेव्हा सुट्टी असते, घरी असतो, खूप पाहुणे येतात, लय भारी वाटतं. तसं दरवेळी पण म्हणजे दररोज घर आपला प्रसन्नच असतो, पण जेव्हा आपल्या घरी गणपती बाप्पा येतात तेव्हा तर खूपच म्हणजे एकदम मन प्रसन्न, पूर्ण घर प्रसन्न, लय भारी वाटतं, एकदम शांत वातावरण. माझ्या आवडीचा सण आहे कारण की सो त्याचीच आपली तयारी गडबड वगैरे चालूच असते 1-2 महिन्याआधी.
माझं जाऊ नको मला आवरत झाला ना तसं बसून चांगलं लांब केलं मग मी हे केलं म्हणजे यांची.
तर काही जेवण वगैरे सगळं झालेलं आणि मम्मीचं आता मोदक करायला बसले, तुम्ही बघितलाच. तर आता जेवायला काय काय तुम्हाला मी दाखवतो. इथं खीर आणि काही नाही, दूध, जेवण ते साईडला आहे, चला आपण तिकडे जाऊ. बघा काहीच हे समोर त्यांचा, तर इथं सगळं जेवण बनवला. जेवायला बघू काय काय. येन पापड, मिरची, भाजी मिक्स, डाळ, भात, आलूवडी आणि भजी करायची बाकी आहेत ती नंतर जेवणच्या टायमाला गरम गरम. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर गाईज मी रेडी झालेलो आहे, कधीच रेडी झालो आहे. आरती पण झाली, पूजा पण झाला आणि मी जेवलो पण. त्याच्यात काय व्हिडिओ काढायचं मला काही लक्षात आला नाही. तर चला आपण मूर्ती पण मखारात ठेवलेली आहे. तर बघा आणि सांगा कमेंटमध्ये की मखार कशी वाटते आणि आपली मूर्ती पण कशी वाटते ते पण सांगा. मखार पूर्ण जी गणपती बाप्पाची मखर आहे ती पूर्ण इको फ्रेंडली आहे, पुठ्ठ्यापासून बनवली आहे घरी. तर ते पण नक्की सांगा तुम्ही कसं वाटतंय ते. कवाच का
जास्त ताजेपणा. ज्यावेळी सोसायटी इलेक्शन जिंकलो तर पाण्यानं गळणारं छप्पर बदलून टाकीन, गड्ड्याचे हाल बदलून टाकीन.
चांगले.
आणि
सावंत साहेब, मिसेसला सांगून आधी तुमचा चहा.
आताच काहीतरी दोष असला आहे, तो आज काही नसला का नाही?
गाईज मी चाललो माझ्या मित्रासोबत, माझ्या दुसऱ्या मित्राकडे दर्शन घ्यायला. त्यांचं दीड दिवसाचा गणपती आहे त्याच्यामुळे. तर चला बघू तिकडे गेला दाखवतो आणि माझ्यासोबत कोण आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आम्ही दुसऱ्या मित्राच्या तिथून जेवण खाऊन आलो, त्यांची तर पाहुणे होती म्हणून मी काही ब्लॉग काढला नाही, कारण की मला लाज वाटत होती. तर हे बघा राहुल म्हात्रे यांनी मखार बनवली. कसं वाटतं मखार?
उठ शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान. तर काही सकाळची पण आरती दाखवली विसरली ना, आता थोडीशी मी क्लिप घेतली कारण माझ्या फोनमध्ये चार्जिंगच नव्हती. तर आमच्यात आरती झाली, तर मी पूर्ण आरती आमच्या जागरणाच्या दिवशी, सहाव्या दिवशी आमचं जागरण आहे गणपतीचा, तेव्हा पूर्ण आरती मी तुम्हाला दाखवेल. तर आता आमच्या दुसऱ्या नानांच्या, आमच्या वरती पण नानांचा गणपती आहे, त्यांचा पण 7 दिवस आहे. तर त्यांच्याकडे पण मी जाऊन आलो, पण दाखवलं नाही, उद्या वगैरे जाऊ. आणि आता 1.5 दिवसांचा आमच्या दुसऱ्या काकांकडे गणपती आहे, 1.5 दिवसाचा, तर त्याचा जागरण आहे. तर तिकडे आता जाऊन आणि ब्लॉग कंटिन्यू करू. तुंबर सामगायन करी आरती ज्ञान राजा. नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर.
दोन भाकरी, एक चपाती, थोडासा भात, लोणचा, पापड.
इथं 1.5 दिवसाच्या गणपतीचं जागरण चालू आहे. तन्या, जानू, का खात?
मी वहिनीचा रोजचा वाटत.
तर गाईज, जास्त पत्ती वगैरे काही खेळलो नाही. तर आता वाजले 3 वाजलेत रात्रीचे. जस्ट घरी आलो आहे. पत्ती खेळलो थोडा, थोडासाच खेळलो, जास्त नाही खेळलो. तर आलो घरी आणि आजचा होता पहिला दिवस गणपतींचा. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? जास्त नाही काय घेतला नसेल, कारण की पहिलाच दिवस होता ना. पण नंतर नंतर चांगले चांगले ब्लॉग येतील. सो आता मला जास्त टाईम पण नाही भेटत आणि कॉलेज वगैरे ते चालूच असतं, तेच डेली डेली काय दाखवायचं, त्याच्यामुळे मी काही कॉलेजला जाताना येताना किंवा कॉलेजमध्ये काही ब्लॉग काढत नाही. तर ठीक आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता कमेंटच्या बाजूला एक हाईप म्हणून एक ऑप्शन येतो आहे, I think, तिथे पण तुम्ही जरा क्लिक करा. बाय.